नमस्कार, मी सिद्धेश्वर तेली, Saavi Industries आपले स्वागत आहे. डंक मशीन व्यवस्थित चालण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे फाउंडेशन. या व्हिडिओमध्ये ते कसं करायचं याबद्दल आपण माहिती घेऊया. प्रथमतः आता आपण खड्ड्याची लांबी रुंदी कशी काढायची ते बघून घेऊया. आता कंपनीने दिलेली ही फ्रेम, याची जे एक मार्क केलेला आहे ते मार्कची बाजू वर येईल ह्या पद्धतीने ठेवून घ्यायची. ठेवून घेतल्यानंतर आता प्रथमतः डावी बाजू, डाव्या बाजूला साधारणतः भिंतीपासून एक फूट अंतर असावं आणि त्या एक फुटानंतर तिथून बोल्टपासून नऊ इंच कट्टा यावा आपला कॉन्क्रीटमधला. त्याच्यानंतर पाठीमागे बोल्टपासून मागचं भिंतीजवळचं जे अंतर आहे ते दीड ते दोन फूट असावं आणि बोल्टपासून नऊ इंच कॉन्क्रीटचा कट्टा येणे गरजेचं आहे. त्यानंतर त्याचप्रमाणे उजवी जी बाजू आहे त्या बाजूला आपलं चाळण युनिट येतं, त्याच्यासाठी बोल्टपासून साधारणतः एक दीड ते दोन फूट कट्टा यावा. त्यानंतर समोरची जी बाजू आहे समोरच्या बाजूला बोल्टपासून सात इंच कट्टा येणे गरजेचं आहे. या पद्धतीने आपल्याला खड्ड्याची लांबी रुंदी निघते. ह्या पद्धतीने खड्डा काढून घ्यावा. मगाशी सांगितल्याप्रमाणे हा आता आपला खड्डा काढून तयार झालेला आहे. खड्ड्याची खोली, जमिनीचा घर जिथे कमी जास्त असेल त्याप्रमाणे खड्ड्याची खोली ही कमी जास्त राहणार आहे. याच्यामध्ये ज्या ठिकाणी जमिनीचा धर नसेल त्या ठिकाणी खड्डा कमीत कमी साडेचार ते पाच फूट खड्डा घेणे आवश्यक आहे. आता हे आपल्याला फाउंडेशनला लागणारे बोल्ट घेतलेलं आहे. याची जाडी पाच दुरी जाडी आणि दोन फूट लांबीचा बोल्ट आहे. याला प्रत्येकी सहा इंचावर खालून आपण होलपास लावून घेतलेला आहे. आता यानंतर आपण दगड सिमेंट खडी वाळू मिक्स करून पिचिंग कसं करून घ्यायचं हे बघणार आहोत. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे आता आपण दगड सिमेंट खडी वाळू मिक्स करून पिचिंग करून घेतलेलं आहे. आता फाउंडेशन आरू नये म्हणून याच्यावर आपण लोखंडी सळीची जाळी तयार करून घेतलेली आहे. आता या फाउंडेशनच्या फ्रेममध्ये आपण बोल्ट बसवून घेतलेले आहे आणि ही फ्रेम फॅब्रिकेशनमध्ये तयार करून घेतलेली आहे. आणि हे जे फ्रेम दिसते हे आपण जमिनीपासून कट्टा सहा ते नऊ इंच वर येण्यासाठी हे आपण एक फ्रेम करून घेतलेले आहे आणि इथून पुढे आपण कॉन्क्रीटमध्ये ओतून घेणार आहोत. बोला. हे आता आपलं फाउंडेशन तयार झालेलं आहे. फाउंडेशन तयार झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी ही जी फ्रेम आपण वर ठेवलेली असते ही फ्रेम अशा रीतीने काढून बाजूला ठेवायची. आणि सगळ्यात याच्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे फाउंडेशन करताना ह्या बोल्टची उंची कंपनीने सांगितल्याप्रमाणे ठेवणे गरजेचं आहे. प्रत्येक मॉडेलचे बोल्टची उंची वेगवेगळी असते. अशा पद्धतीने फाउंडेशन तयार झालेले आहे. तरी फाउंडेशन करताना काही अडचण वाटल्यास खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. धन्यवाद.